पंढरपूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची कुठल्याही प्रकारे विटंबना झालेली नाही. जाणून बुजून छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना केली अशी अफवा पसरवून काही हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी एका मुस्लिम युवकाला छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आणून मारलं. घटनेची शहनिशा केली असता रामगिरी महाराजाच्या बद्दल कमेंटमध्ये निषेध व्यक्त केला म्हणून त्याला तिथं मारलं आणि खोट्या बातम्या पसरवल्या की छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली. जाणून बुजून हिंदू मुस्लिम दंगे घडवण्याचं कटकारस्थान आज पंढरपूरमध्ये सर्व शिवभक्तांनी आज हाणून पाडलेलं आहे. महाराष्ट्रातील किंवा देशातील सर्व शिवभक्तांना मी नम्र विनंती करतो, ह्या पुढील काळामध्ये अशा घटना घडवून छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना केली म्हणून अशा खोट्या बातम्या पसरवून घाणेरड्या राजकारणासाठी हे लोक महाराष्ट्रामध्ये दंगे फडक ब भडकवण्याचं काम करणार आहेत. तेव्हा सर्व छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये कुठल्याही प्रकारे दंगे घडू नये याची दक्षता सर्वांनी घ्यावी अशी मी सर्व महाराष्ट्रातील तमाम शिवभक्तांना विनंती करतोय. कारण त्यांच्या हातात बांगडे भरलेले आहेत, त्यामुळे ते कधीही दंगे करू शकणार नाहीत. दंगे करणारे हिंमत किंवा कुणावर तर हात उका उग उगारणे किंवा महाराष्ट्र अशांत करण्याची हिंमत फक्त इथं महाराष्ट्रामध्ये भीमसैनिक आणि शिवसैनिक म्हणजे शिवभक्तामध्ये आहे. त्यामुळं मी ह्या महाराष्ट्रातील सर्व फुले, शाहू, आंबेडकर, शिवभक्त, भीमभक्तांना विनंती करतो किंवा आवाहन करतो की आपण सर्वांनी सावध राहावं. ह्या घाणेरडे राजकारणामुळं महाराष्ट्र पेटता राहणार नाही याची दक्षता घ्यावी आणि जे काही कृत्य केले त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी म्हणून ह्या मुख्यमंत्र्याला आणि दंगे घडवण्यासाठी समर्थन करणाऱ्या गृहमंत्र्याला मी मागणी करतो.